महाराष्ट्र स्वागत आपण कृषी मंत्री भरणे यांनी आज नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्याच्या पिंपळगावला भेट देत बाधित क्षेत्राची पाहणी केली यावेळी कृषी मंत्र्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या अडी अडचणी जाणून घेतल्या सोबत सरकारने शेतकऱ्यासाठी मंजूर केलेल्या निधीबाबत माहिती देऊन सरकार शेतकऱ्याचे प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास दिला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की की साधारणतः जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळी शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड तो पण खरड सगळं झालेलं आहे त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः पंधराशे सोळा तालुक्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे साधारणतः पंधराशे सदुतीस गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर पावणे आठ लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे साधारणतः सोळा लाख एकवीस हजार एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे ना एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे नांदेड जिल्ह्यावरती आहे मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे अजूनही क बऱ्याच ठिकाणं ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे ते पिक शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून जे माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे नांदेड प्र प्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात मो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे शेवटीही निसर्गाचं संकट आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माहीत आहे की हे हवामान बदल आहे पाऊस एकाच दिवशी खूप जोरात जो वर्षाचे सरासरी आपली एवढी असते एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतो आहे शेवटी हे निसर्गाचं संकट आहे शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळं जावं लागणार त्यामुळे मला शेतकरी बंधूने अजिबात काळजी करू नका करू नये शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनीसुद्धा सूचना केलेल्या आहेत ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत त्याचा निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे ते रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे ही सूचना मांडली मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुसर पुनर्सवन मंत्री मकरंदाबा पाटील आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा क करणं गरजेचं आहे शेवटी कुठल्याही गोष्टी हा काय दिसतात नांदेड आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो तर सगळ्या राज्याचा विचार करून याबाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यां दृष्टीकोन कोणातून कुठलं हिताचे आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा तब्बल पावणे आठ लाख हेक्टरचं नुकसान झालेल्या पाचशे तेवीस कोटी मदत ही काल जाहीर झालेली आहे ही रक्कम अतिशय तुटपुंजी पडणार आहे काही शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही विशेष पॅकेज द्यावं लागेल त्यासाठी तुमचा काय त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला माहिती आहे की या मदत वस मंत्री मकरंदाबा राज्याचे मंत्री मकरंदाबा पाटील आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अशी मग अशी आज शेतकऱ्या मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी ज्या भावना व्यक्त शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत त्या भावना निश्चित प्रकारे पोच करून या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा हा विषय काय निसत आहे आता नांदेड पुरता नाही संपूर्ण राज्यामध्येच आज वाशिम नांदेड वाशिम यवतमाळ म्हणजे असे आता बरेच जिल्हे झालेत परंतु नांदेडचे नुकसान सगळ्यात जास्त आहेत या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचं आपल्याला सगळ्याला धोरण एका जिल्ह्याप्रती न करता राज्यामध्ये शेतकरी बांधवांना कशी मदत वाढवता येईल या बाबतीमध्ये या तिघांशी बोलून निर्णय चौघाशी बोलवून निर्णय घेतला जाईल परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा टी महाराष्ट्र करा के महारा करा पुढील शेअर करा